ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण उत्पत्ती एकादशी व्रत कथा बघणार आहोत. सतयुगात चंद्रावती नगरीत ब्रह्मवंशज नाडी जंगराज्य करीत असे. मूर नावाचा त्याचा एक पुत्र होता आणि मूर हा एक अतिशय बलवान असा दैत्य होता. त्याने आपल्या पराक्रमाने समस्त देवतांना त्रस्त केलेले होते. इंद्र व इतर देवतांचा पराभव करून त्याने आपले साम्राज्य प्रस्थापित केले. कोणत्याही देवताचा त्याच्या त्याच्या पराक्रमासमोर टिकाव लागत नव्हता. त्यानंतर देवतांनी भगवान श्री विष्णूकडे जाऊन दैत्याच्या अत्याचारापासून मुक्ती मिळवण्यासाठी मनपूर्वक प्रार्थना केली. देवतांच्या अनुरोधाप्रमाणे भगवान श्री विष्णू यांनी दैत्यावर आक्रमण देखील केले. हे युद्ध हजारो वर्ष चालले. या दरम्यान शेकडो दैत्य मारले गेल्यावर भगवान श्री विष्णू यांना झोप येऊ लागली व भगवान विष्णू बद्रिकाश्रम स्थित बारा योजने लांब सिंहावती गुहेत जाऊन झोपी गेले. त्यांना मारण्याच्या उद्देशाने मूर पण त्या गुहेत गेला. भगवान विष्णूंना झोपलेले पाहून त्यांच्यावर वार करण्यासाठी जसे मूरने शस्त्र उचलले, तितक्यात भगवान विष्णूंच्या शरीरातून एक सुंदर कन्या प्रगट झाली. त्यानंतर दैत्य व कन्या यांच्यात बराच काळ युद्ध होत राहिले. या दरम्यान त्या कन्याने दैत्यास धक्का मारून मूर्छित केले व त्याचा शिरछेद केला. त्यामुळे दैत्य मृत्यू पावला. जेव्हा भगवान श्री विष्णू झोपेतून उठले तेव्हा त्यांनी बघितले की दैत्य मरण पावला आहे. ते विचार करू लागले की दैत्यास कोणी मारले असेल. त्यावेळी कन्येने सांगितले की दैत्य त्यांना मारण्यासाठी तयार होता, तेव्हा तिनेच त्यांच्या शरीरातून प्रगट होऊन त्याचा वध केला. भगवान श्री विष्णूंनी तिचे नाव एकादशी असे ठेवले, कारण एकादशीलाच ती भगवान श्री विष्णूंच्या शरीरातून प्रकट झाली होती. त्यामुळे या दिवसाला उत्पत्ती एकादशी असे म्हटले जाते. भगवान श्री विष्णूंनी एकादशीला असा वर दिला की प्रत्येक महिन्याच्या एकादशीला जो कोणी उपवास करेल त्याच्या सर्व पापांचा नाश होऊन त्याला विष्णू लोकात स्थान मिळेल. मित्रांनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.